नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बांबूची पारंपरिक पद्धतीने लागवड कशी केली जाते याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने या पारंपरिक पद्धतीला खुंट पद्धत किंवा कंद पद्धत असं म्हणतात. तर ज्या ठिकाणी जुनं बांबूचं बेट असेल त्या बेटामधून गेल्या वर्षी जो बांबू बाहेर पडलेला आहे असा बांबू या खुंट पद्धतीमध्ये आपण निवडायचा आहे. आता तो ओळखायचा कसा, तर या ठिकाणी हे असं पाला जो आहे आता जो दिसतोय व्हिडिओमध्ये, तो ज्या बांबूला आहे तो बांबू एक वर्षापूर्वीचा किंवा गेल्या वर्षीचा आहे असं समजायचं आणि बरोबर असे बांबू किंवा खुंट निवडून आपण ते दुसरीकडे काढून लावणार आहोत आणि त्यापासून बांबूची लागवड करणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला तीन बांबूंवरती तो पाला दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर या तीनपैकी दोन बांबू काढायचे, कारण तिन्हीच्या तीनही जर काढले तर मग ते बेट नाहीसं होऊ शकतं, कारण या एक वर्षापूर्वीच्या बांबूपासूनच पुढे त्या बेटाची उत्पत्ती होते. दोन वर्षापूर्वीचं, तीन वर्षापूर्वीचं जर बांबू असेल तर त्यापासून उत्पत्ती होत नाही. तर असे एक वर्षापूर्वीचे खुंट किंवा बांबू आपण निवडणार आहोत आणि ते वरती पाच ते साडेपाच फुटा फुटावरती कट करून खाली साफसफाई व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे करून घ्यायची आहे. आणि थोडासा हलवल्यावरती आपल्याला अंदाज येतो त्या बांबूला खाली कंद कोणत्या साईडला आहेत, त्याप्रमाणे तो अंदाज घेऊन आपण टिकावाच्या साह्याने व्यवस्थित कंदासह त्या कंदाला कुठलंही डॅमेज न होता तो जो बांबू आहे, खुंट आहे, तो आपण व्यवस्थित काढायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहूयात तो कसा काढतायत. तर ते हलवून अंदाज घेतला जातोय की बाबा तो कंद कोणत्या बाजूला असेल, तर त्या ठिकाणी खोदून आता कुऱ्हाडीच्या साह्याने ते त्या ठिकाणी कट करायचं आहे. थोडंसं अंतरावरती कट केल्यामुळे जे काही डोळे त्या कंदातून बाहेर पडणार आहेत त्या डोळ्यांना कुठलीही इजा होत नाही. तसं खरं पाहिलं तर ही पारंपरिक पद्धत ही डिस्ट्रक्टिव्ह मेथड आहे, कारण जर चुकून गेल्या वर्षीचे सर्वच्या सर्व खुंट किंवा बांबू जर आपण काढले तर अशा वेळी ते बेट नाहीसं होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे काळजीपूर्वक त्या ठिकाणी दोन तीन खुंट किंवा बांबू हे ठेवून बाकीचे बांबू आपण फक्त काढणार आहोत. या व्यतिरिक्त बियाण्यांपासून सुद्धा बांबूची लागवड केली जाते. बियाण्यांपासून रोप निर्मिती करून त्यापासून सुद्धा लागवड केली जाते. पण त्या पद्धतीमध्ये आपल्याला वेटिंग पिरियड जो आहे तो थोडासा जास्त आहे आणि या खुंटा पद्धतीने किंवा कंद पद्धतीने लागवड केली तर अगदी एक वर्षात उत्पादन सुरू होतं. पुढल्या वर्षी आपल्याला दोन किंवा तीन काट्या एका खुंटापासून मिळू शकतात. या ठिकाणी हे मोठं जिकिरीचं काम आहे आणि ही कॉस्टलीसुद्धा आहे. लेबर या पद्धतीमध्ये जास्त लागतात, कारण हा कंद जो आहे तो व्यवस्थित त्याच्या डोळ्यांसह निघणं आवश्यक असतं. त्यामुळे अतिशय जपून काळजीपूर्वक हा कंद काढावा लागतो. या ठिकाणी आपण पाहत आहात हा कंद खुंट जो आहे तो व्यवस्थित कंदासह काढला जात आहे. आणि हे जे काही खुंट आपण काढणार आहोत ते काढल्यानंतर सावलीत ठेवायचे, त्यावरती पाणी मारायचं आहे आणि ताबडतोब दुसऱ्या दिवशी त्याची लागवड करायची आहे. आणि सर्वसाधारणपणे हे कंद आपण जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मे एंडिंगला जर पाऊस लवकर आला तर त्या पिरियडमध्ये काढायचे आहेत. त्यावेळीच हे कंद बाहेर पडायला, कंदातून ते डोळे फुटायला सुरुवात होते आणि त्यावेळी तापमानसुद्धा डाऊन झालेलं असतं, कमी झालेलं असतं. इतर वेळी आपण हे कंद काढू शकत नाही, हे खुंट काढू शकत नाही, कारण काढून त्याचा काय उपयोग नसतो. त्या कंदावरती आपल्याला डोळे आलेले नसतात. तर हा तो बेटाला अटॅच झालेला भाग आपण कुऱ्हाडीने तोडून काढलेला आहे.
आता हे जे अखंड खुंटा आहे ते आपण लागवडीसाठी वापरणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की अशा प्रकारे हे कंद यावरती आपल्याला दिसत आहेत. या खुंटावरती येथे कंद आपण पाहू शकता आणि या कंदामध्ये नऊ डोळे असतात, एका बाजूला पाच आणि एका बाजूला चार. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता चार आणि पाच, पाचवा आता इथे डोळा खराब झालेला आहे आणि ह्या दुसऱ्या बाजूने चार डोळे आपल्याला बघायला मिळतात. येथे सुद्धा मला वाटतं एक दोन डोळे खराब झालेले आहेत. तर अशा आठ ते नऊ डोळ्यांचा कंद किंवा खुंटा आपल्याला मिळालेला आहे. आता डोळ्यांना कुठलीही इजा न होता बाकीचे जे काही मुळ्या आहेत त्या आपण कट करणार आहोत, जेणेकरून त्या मुळ्या सुकल्यानंतर कुजल्यामुळे तिथे बुरशीची वाढ होऊन आपल्या त्या खुंटाला कुठलीही इजा होऊ नये म्हणून आपण ही काळजी घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण पाहू शकता या मुळ्यांचं कटिंग चालू आहे. मुळ्या जुन्या मुळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कट करायच्या आहेत. आपल्या डोळ्यांना त्या कंदाच्या आतमध्ये जे डोळे आपण मगाशी पाहिले त्या डोळ्यांना कुठलीही इजा होऊ न देता आता येथे हा डोळा एक दोन तीन डोळे आपल्याला दिसत आहेत ते अगदी सुखरूप आहेत. तर अशा प्रकारे डोळ्यांना, कंदावरील डोळ्यांना कुठलीही इजा न होता व्यवस्थित त्या मुळ्या आपण काढून घेणार आहोत आणि नंतर लागवडीसाठी वापरणार आहोत. मित्र हो, हे खुंट किंवा हे कंद केव्हा पण काढून जमणार नाहीये. फक्त जून महिन्यात पाऊस सुरू व्हायच्या अगोदर किंवा पावसाच्या सुरुवातीला, अगदीच ग्रामीण भाषेत सांगायचं झालं तर मृग नक्षत्र किंवा मिरुग ज्यावेळी निघतो त्या पिरियडमध्येच आपण हे कंद काढणार आहोत. त्याचाच सक्सेस हा जास्त मिळतो. तर अशा प्रकारे ज्या ज्या काही जास्तीच्या जुन्या मुळ्या आहेत त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत.
आणि लागवड करताना तर इथे हा कंद डॅमेज झाल्यामुळे थोडासा खराब झालेला आहे, तरीसुद्धा नऊ डोळे असतात त्या कंदावरती आणि सर्वसाधारणपणे दोन ते तीन, जास्तीत जास्त तीन काड्या किंवा काठ्या आपल्याला पुढल्या वर्षी या एका खुंटापासून जर लागवड केली तर मिळू शकतात. त्यामुळे ग्रामीण भागात अजूनही बियांऐवजी या खुंट पद्धतीला प्राधान्य दिलं जातं. आता या ठिकाणी खड्डा खोदलेला आहे, दोन बाय दोनचा खड्डा खोदायचा आहे, त्यामध्ये शेणखत टाकायचं आहे आणि हा खुंट जो आहे तो शेणकाला जो केलेला आहे त्या शेणकाल्यात थोडंसं गोमूत्र आणि रुटेक्स पावडर जर असेल टाकली तरीसुद्धा चांगलं आहे. तर आणि एखादं बुरशीनाशक, अगदी आपण ट्रायकोडर्मासुद्धा वापरू शकता. ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी आहे, ती इतर बुरशीला नाश करते, म्हणून ट्रायकोडर्मा पण आपण या शेणकाल्यात टाकू शकता आणि त्यामध्ये बुडवून हा खुंट आपण ह्या खड्ड्यामध्ये थोडासा तिरका लावणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता थोडासा तिरका लावला लावायचा आहे, म्हणजे जे साईडचे डोळे आहेत ते एकदम सरळ वर निघतात आणि खुंट लावतानाच थोडासा तिरका लावल्यामुळे पडण्याचे चान्सेस नसतात आणि जे काही डोळे त्यातनं फुटणार आहेत ते जोमदार डोळे बाहेर पडण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आपण मित्र हो थोडंसं तिरकं पंचेचाळीस ते साठ डिग्री अंशामध्ये या खुंटाची लागवड करायची आहे आणि व्यवस्थित माती अशी दाबून घ्यायची आहे आणि त्या खुंटाला काडीचा आधार द्यायचा आहे शेवटी, जेणेकरून तो खुंट पडणार नाही, जनावरांचा कोणाचा धक्का लागला तर त्याला इजा पोहोचणार नाही. अशा या खुंट पद्धतीने लागवड केलेल्या खुंटापासून आपल्याला पुढील वर्षी दोन ते तीन बांबू नक्कीच मिळू शकतात. तर अशा प्रकारे आपण मित्र हो या खुंट पद्धतीने किंवा कंद पद्धतीने बांबूची लागवड करू शकतो. मित्र हो, याबद्दल कुठलीही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपली शंका विचारा, शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न हा केला जाईल. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.